श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
कशा आहे ताई, बरं आहे सा?
हो, बरी बरी.
<laughs> हो, मी पण आहे.
तुम्ही कसे आहे? हा हा, बोला ताई.
त्याचं अनुभव शेअर करायचं म्हणलं, किती दिवस झालं करायचं म्हणायले, काय वेळच नसते.
हो हो हो, बऱ्याच दिवसापासून आला नाही ना तुमचा फोन.
हो हो.
हम्म.
आम्ही आता गावी आलो ना आता. मग हो हो.
अच्छा, गावी आले. हा.
मग ते मिरची म्हणजे शेतच करते ना आता शेती.
हो हो.
मग शेतात असं मिरची घेवडा ते केले. मग एक दररोजच्या एक 2-3 बायका कामाला असते त्या.
अरे वा. हं हं.
हो.
हं हं.
मग कशा आहेत बघा त्या, जरा आजी वय झालंय ना त्यांचं, 60-70 पर्यंत आले त्यांचं वय, तरी पण 60 तर आहे, 60च्या पुढं.
हा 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 हा. हा हा हा. हा हा.
मग बघा त्यांचं कसं आहे, एकटी आहे ना, तिचा म्हणजे असं मुलगा लहान म्हणजे 10वी 12वीला असताना जरा वडील रागीट होता ना, मग वडिलांना जरा नापास झाला म्हणून मारल्यावर ते पोरगं निघूनच गेले
हा हा. ओ.
एकट्या आजीचं.
अरे अरे अरे.
आणि हां, आणि एकटीच आहे ते बघा. त्यांनी मुंबईला असते ते लेक सून मुलगी सगळी मुंबईला असते, त्यांना कधी भेटायला पण येत नाही ते. आणि तिचा नवरा दारू पितो या, आणि म्हणजे कसं त्यांनी राबूनच खातेले सगळेजण.
अगो बाई.
आणि हां, आणि एकटी आहे ते, तिचा मुलगा असून जवळ आहे ते, पण त्यांनी सांभाळत नाही ती तिला.
हं हं. अगो बाई.
म्हणजे दररोज आले की असं विषय असते, काय तर असं झालं तसं झालं. मग दीपावलीच्या अगोदर असं म्हणजे माझ्या, हो ती एकटीच राहत्या आणि जवळच राहत्यात.
हा हा हा. मग त्या एकट्याच राहतात आजी?
ह्या खोलीत ती आजी राहते आणि बाहेरच्या खोलीत त्यांनी राहते ते. खरं दिव्याला तेल देत नाहीत, लाईट लावत नाहीत, आंघोळीला पाणी नाही, असं म्हणजे हो, असं म्हणजे हाल झालेलं सांगते ना.
ओ.
मग दीपावलीच्या अगोदर मला असं थोडंसं वाटलं की स्वामी म्हटलं मला त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे म्हटलं, म्हणजे आता सण आला ना.
हा हा. अय्या, किती छान आहे हो तुमचा विचार.
हो ते.
हं.
आणि स्वामींना म्हटलं मला त्यांच्यासाठी काय तर करायचं म्हटलं, म्हणजे थोडंसं नवीन कपडे वगैरे असं काहीतरी घ्यायचं म्हटलं.
हो हो हो.
आणि पण माझा एक विचार असा आहे, तर पण सगळ्यांच्याच घरात असतील असं नाही ना. नवऱ्याचा विचार वेगळं, मुलगाचा विचार वेगळं.
हा. <laughs>
हां, मग त्यांना पटायला पाहिजे की मी आता माझ्याकडे म्हणजे मिरचीचं हे पैसे येतात त्याचं काही नाही, पण त्यांना म्हणजे पटायला पाहिजे ना मी करते, त्यांना करायला लागले हे असं म्हणजे.
हं. हो हो, बरोबर आहे.
मग त्यांना पटतंय की नाही मला माहीत नाही, पण म्हणलं स्वामी पण मला त्यांच्यासाठी काय तर करायचं आहे, नवीन कपडे घ्यायचेत म्हणलं त्यांना असं.
हा हा हा.
असं मी म्हणलं. एक दिवस 2 दिवस गेला असेल बघा, आणि अचानक मोबाईलवर 4000 रुपये आलं ताई.
हं. अरे.
कसले ते लाडकी बहीणचे?
नाही नाही, लाडक्या बहिणीचं पण नाही ताई, स्वामीनीच ते पाठवलं. बघा आता मी मिरचीचा माल म्हणजे असं इथं गाडी येते घेऊन जाते, सांगलीला मार्केटला पाठवतो आम्ही.
अरे! हां, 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 हां.
हां, आणि गाडी घेऊन जाते. मग ते ड्रायव्हर कसा इकडे एक दिवस तिकडे एक दिवस असं म्हणजे कुणाकडे माल कमी असेल त्यांच्याकडे टाकतो ते माल मिरचीचं.
हां, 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 हां. हं.
आणि मग त्याच दिवशी बघा त्या ड्रायव्हरने टाकलाय दुसरीकडे माल 9 तारखेला.
हां.
आणि त्याच दिवशी दुसरे म्हणजे आम्ही ज्यांच्याकडे पाठवतो ना त्यांनी दोघांनी पण त्याच दिवशी म्हणजे 9 तारखेलाच दोघांनी पण पैसे पाठवले.
हां, हां. अरे! <chuckles>
29 तारखेला, 9 तारखेला म्हणाले, 29 तारखेला.
अच्छा. वाह, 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 वाह! हां.
म्हणजे कसं बघा की ते
स्वामींना किती काळजी असते बघा.
किती किती काळजी बघा की मी फक्त विचार केला मनात, स्वामींना असं मनात मी बोलले मला त्यांच्यासाठी काय तर करायचंय म्हटलं स्वामी, आणि घरात पटेल नाही पटेल पण मी काय करू असं माझ्या मनात मी असं विचार करायला लागले आणि स्वामींच्या पुढे बोलले.
हं. <chuckles> हं.
स्वामींनी 4000 एकाच दिवशी दोघाकडे कसं माल टाकेल बघा की. आणि मी तर प्रत्येक दिवशी मी वहीवर मांडून ठेवता एवढा माल गेलाय.
हो, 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 हो. बरोबर.
आणि मग ते हां, आणि ते 70 किलो मालाचे पैसे ते दुसऱ्या व्यापाऱ्याने पाठवले, तर पैसे पाठवले नाहीत त्यांनी लई हुशार असते तिथे, ज्याच्याकडे माल पाठवला नाही त्यांनी सुद्धा ते पैसे पाठवले.
हां. हां. आई.
म्हणजे हां, ते त्यांच्याकडे कसं म्हणजे 170 किलो पाठवले दुसऱ्याकडे, आणि ह्यांनी असं म्हणजे 4000 जे हुयाच्या मापाने असं म्हणजे 70 किलोचं असं पैसे यांनी पाठवलेत असं.
<laughs> हां. हं, हं. हां, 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 हां.
म्हणजे कसं त्यांनी आता कायमचं त्यांनी आता त्यांचं आयुष्य गेलेलं असतं, त्यांनी कसं पैसे पाठवले म्हणजे असं माल नसताना कसं पाठवतील सांगा की.
हो, हो. खरंय, खरंय.
त्यांचं व्यापारातच आयुष्य गेलेलं असतं दलाल करण्यात.
बरोबर. ते तर एकदम एक्सपर्ट असतात ताई ते.
हो, एक्सपर्ट असतात. मग त्यांनी कसं पाठवतील सांगा की ताई.
हां.
मग ते स्वामींनीच पैसे पाठवलेत मला, मी तरमळले त्यांच्यासाठी येऊन.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. तुमच्या मनातली इच्छा पूर्ण करणार स्वामी. <chuckles>
पूर्ण झाले आणि झाले पूर्ण. आणि दीपावलीत बघा फुलांचं 20,000 रुपये झालं ताई.
हं. हां.
म्हणजे स्वामींनी किती दिलं बघा की.
हं.
फुलांचे झेंडूचे फुलं लावले त्याचं 20,000 रुपये झालं.
ते किती एकरमध्ये लावले तुम्ही फुलं?
आणि ते फुलं म्हणजे अशी मिरची लावली ते मिरचीतच थोडीशी लावली होती, 1000 रोपं लावली होती.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हो, ते झालं.
हं.
आणि दीपावली म्हणजे ते फुलं विकून वगैरे आले. आणि दुसऱ्या दिवशी भाऊबीज दिवशी म्हणजे मनात असं काय स्वामींना मागायचं असं काय नाही, आणि कधी मागितलं पण नाही मी.
हं. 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 हां.
आणि सहज म्हणजे असं स्वामींचे आंघोळ वगैरे अभिषेक वगैरे घातला स्वामींना आणि ओवाळूया म्हटलं ना, असं आरतीच ताट हातात घेतलं ना, स्वामींना म्हटलं म्हणजे स्वामींना असं मी ओवाळायला लागली.
हं. हं.
आणि अचानक असं म्हणजे माझ्या मनात एकदम एका क्षणाला असं येऊन गेलं की स्वामी आता मला म्हणजे ओवाळणी काय देता.
हं. आई गं! <chuckles> हां, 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 हां.
एवढा एक शब्द मनात आला ताई.
हां.
आणि ओवाळला म्हणजे ते विसरलं तिथं जाणे, लक्ष नाही त्याच्याकडे परत माझं.
हां.
आणि बाहेर येऊन बसले आणि 10 मिनिटात की नाही आणि 2000 रुपये मोबाईलवर आले ते.
हं. अय्या! <laughs> कमाल आहे, कमाल आहे ताई तुमची.
कसं
खरंच स्वामींची तुमची सेवाच एवढी भारी आहे ना.
हो ताई, स्वामी इतकं.
<chuckles>
आणि काय तर इतकं काम असतंय, कामातनं कधी वेळ मिळेल तसं घडेल तसं सेवा करते मी, जादा पण होत नाही माझ्याकडून असं.
करताय. हो, हो. खरंय. पण जी करतो आपण ना, ती मनापासून करतो ना, ती महत्वाची ताई.
हो हो ताई, मनापासून करते.
हं.
आणि बघा ते 4000 रुपये पाठवलेले. मग केंजळे दादांना पण मी फोन केला, सांगितलं.
हां.
दादा म्हणले बघ म्हणले ताई, तू दुसऱ्यासाठी ज्यावेळी करतेस त्यावेळी म्हणजे ते स्वामींना कसं म्हणजे त्यांची पण तू ज्यावेळी दुसऱ्याची काळजी करतेस त्यावेळी तुझी काळजी स्वामी करतेस.
<chuckles> बरोबर, अगदी खरंय.
हो. आणि मग ते 4000 रुपये पाठवलेलं. मग एकटी बाई आहे इथं आणि एकटी आहे काय, तिचा नवरा म्हणजे वारलाय बघा आता 4 वर्ष झालं.
हं.
आणि तिला सासू सासरे दीर इतका त्रास देते ती ताई, म्हणजे गरीबच आहे होती.
अरे! हां, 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 हां.
एक मुलगा एक मुलगी आहे, एक मुलगा आहे ते आईकडे सोडलाय आणि मुलगी हिच्यापाशी आहे.
हं.
तिला म्हणजे असं दुसऱ्यात काम करून सुद्धा खाऊ देत नाहीत बघा, म्हणजे इतकं लोक त्रास देते ती.
आई गं!
नवरा असा दारू पिऊन ॲक्सिडेंट झाला त्याचा, तो मेला.
मग?
पण इतकं म्हणजे त्या म्हणजे अजून त्या मुलगीचं लग्न झालं नाही असं वाटतं बघा, 20-22 वर्षाची असेल बघा.
अय्या, अय्या! हं.
एवढ्या वयापासून मग मी असं अचानक बायका कामाला राहून मी असं अचानक वर आले.
हं.
आणि ती म्हणजे ती माझ्यापाशी अचानक ती तिकडून यायला मी इकडून यायला, घरापाशी आमची भेट झाली नाही.
हं.
म्हणजे ती रडायला लागली माझ्यापाशी. ताई म्हणली माझ्यापाशी काल 10 रुपये नव्हते, मुलगीला शाळेत म्हणजे काय तर खायला वगैरे पाहिजे असेल, गावात शाळेत जाते म्हटलं तर.
आई गं! हां. हां, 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 हां.
म्हणजे असं मला तिच्यासाठी तळमळ वाटली. मग ते स्वामींनी 4000 पाठवले. त्या 4000चे ताई ह्या तिघी आज्यांना 3 साड्या घेतल्या.
हं. हं. अरे बापरे!
हो. आणि मग ती बाई होती नवरा मेलेली, तिच्या मुलगीला ड्रेस घेतला.
हं. बापरे!
आणि माझ्या दिराच्या मुलग्यामुळं आम्ही इथं गावी आलो. म्हणजे त्याचं माझं विचार जुळलं, स्वामींचं मंदिर बांधायचं त्यानं मनावर घेतलं म्हणून त्याला पण ड्रेस घ्यायला पैसे दिले मी.
हो, हो, हो. हां.
ती 4000तलं मी 1 रुपया ठेवून घेतला नाही.
आई गं! वाह, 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 वाह! किती छान. छानच होणार ताई तुमचं सगळं. खूप सुंदर.
कधी होणार ते आता तर भरपूर त्रास चालू आहे हो.
का?
इतकं म्हणजे मिस्टर इतकं रागीट आहेत लय हो, भयानक राग आहे बघा ताई त्यांना. इतका प्रत्येक गोष्टीला असं हो लई चिडचिडपणा करते तो.
हो. हं.
इतकं चिडचिडपणा की लई भरपूर.
अरे! होईल, होईल.
ते होय आहे दुसरं सगळं आहे व्यवस्थित, स्वामींच्या कृपेनं काही कमी नाही सोडा. पण ते फक्त काय तर थोडंसं टेन्शन काय तर हे ते असंच आहे बघा, दुसरं काय नाही.
हां.
स्वामींचं मंदिर पण आता कधी व्याच म्हणायला लागले, बांधायचं म्हणायला, खरं काय कशाच म्हणजे असं काय नाहीच.
हां. होईल हो ताई, सगळी गोष्ट लगेच होत नाही.
दादांना पण म्हणलं मंदिर.
पीळ हळद आणि हो गोरी होत नाही.
हो ताई.
काही वेळ जावाच लागतो प्रत्येक गोष्टीला.
हो हो हो.
हां, विचार करते.
आणि हो आणि ताई स्वामींची म्हणजे ह्याच्या पौर्णिमेला बघा, कुठल्या कोजागिरी पौर्णिमा आहे ना ताई, त्यावेळेस म्हणलं स्वामींची मूर्ती आणूया.
हां, बोला. हं. हां, हां.
म्हणजे मी ह्याला गेलते आमच्या मुलग्याला आणि सुनेला सोडायला, त्यांनी सांगलीला गेलीत ना, तिकडे सोडायला गेलते.
हां. हां, हां.
मग तिथं गेल्यानंतर केंद्रात जाऊन आले.
हां.
केंद्रात जाऊन आल्यानंतर मग ते दादा भेटले, तिथं येऊन जागा दाखवून गेलेले.
हां, हां, हां.
मग ते दादांना म्हणलं काय अडचण असेल तर काय सांगा म्हणलं थोडंसं दादा. तर ते म्हटले तर म्हणजे प्रत्येक गुरुवारी तो एक किती पण होऊ दे, तुमचे 4 बायका होऊ देत, 5 बायका होऊ देत, असं घेऊन थोडीशी सेवा चालू करा म्हणून सांगितले त्यांनी.
हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
हो, मग ती प्रत्येक गुरुवारी सेवा पण चालू केली.
हं, हं, हं.
आणि म्हटलं मग ती छोटीशी मूर्ती आणि मूर्ती नव्हती, मूर्ती आणूया म्हटलं.
हां, हां, हां.
मग आणूया म्हटल्यावर ते दिराचा मुलगा पण आमचा तयार झाला.
हां. हां.
आणि मग दादांना फोन केला मी. मग दादा म्हटले तर असं घ्या तसं घ्या, म्हणजे आम्हाला काय कळणार नाही म्हटलं.
हां.
मग दादा तुम्ही कधी येतायसा म्हटलं.
हं.
मग दादा म्हटले मी पौर्णिमे दिवशी असते. मग आम्ही पण येतो त्यावेळी तुम्हीच घेऊन द्या म्हटलं.
हां, हां. हां, अरे वाह!
हो हो ते.
हं.
आणि मग सकाळी आम्ही पहाटे इथनं गेलो, दादा मुक्कामलाच असते पौर्णिमे दिवशी.
हो, हो, हो.
आम्ही पहाटे गेलो इथून.
हं.
मग दादांची म्हणजे थोडासा लवकर जरा फोन बंदच असतोय ना दादांचा पहाटे.
हो, हो. हो, हो.
हो, मग 7:30च्या नंतर दादांनी फोन चालू केला. मग तोपर्यंत स्वामींनी जरा प्रार्थना केली आणि दादांची भेट होऊ द्या स्वामी म्हटलं.
हं. हां, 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 हां.
मग गेल्यानंतर दादांची भेट पण झाली. आणि दादांच्या म्हणजे त्यांना जशी पाहिजे तशी त्यांनी मूर्ती घेऊन दिली ते दादांच्या हस्ते.
वाह! किती छान ताई.
हो ते दादांच्या हस्ते आम्हाला मूर्ती मिळाली.
किती सुंदर, किती सुंदर.
हो, आणि मूर्ती पण
होईल ताई, सगळं छान होणार बघा तुमचं.
होय ना ताई, तुम्ही म्हणताय म्हटल्यावर होणारच.
हां, होणारच, होणारच ताई. हां? श्री स्वामी समर्थ ताई, मी शेअर करते हां.
हो हो, श्री स्वामी समर्थ ताई,
हां, श्री स्वामी समर्थ.
thank you.